श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सतरा नोव्हेंबर. आजचे बोधवचन. भगवंताचे नाम हेच श्रेष्ठ आहे. त्या नामात जो रंगेल तोच खरा प्रेमी. श्रीराम. रामनामाची महती अपार आहे. श्रीशंकर महादेवापासून आज पावेतो अनेक ऋषीमुनी साधू संतांनी तिची मुक्तकंठाने प्रशंसा केली आहे. सहस्त्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने असे महादेवाने पार्वतीला सांगितले, तर समर्थांनी रामनामाला शतकोटीचे बीज असे संबोधले आहे. वृक्षाचा विशाल विस्तार त्याच्या बीजातच असतो. त्याप्रमाणे महाकवी वाल्मिकींच्या शतकोटी रामायणाचे बीज रामनाम आहे. रूपापेक्षा नामाचे श्रेष्ठत्व अधिक आहे. नामाने रूप आवरले जाते, पण रूपाने नाम आवरले जात नाही. रूप गेले तरी नाम शिल्लक राहते. रूप मर्त्य आहे, नाम अमर आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे म्हणजे मर्त्यदेह गेला तरी नावाची कीर्ती उरवावी म्हणजे नाव राखावे. पण असे श्रेष्ठत्व भगवंताच्या नामात असले तरी ते गुरुमुखातून आल्यावर त्याचे सामर्थ्य तत्काळ फलद्रूप होते. भात्यात ब्रह्मास्त्र आहे, पण ते जेव्हा धनुष्यातून सुटेल तेव्हाच ते विजयाचे दान पदरात टाकेल. सद्गुरू नारद मुनींनी ओम नमो भगवते वासुदेवाय हा नाममंत्र ध्रुव बाळ आणि प्रल्हाद बाळाला दिला. त्यांच्या निष्ठापूर्वक जपाने एकाला अढळपद आणि दुसऱ्याला चिरंजीव पद मिळाले. नारद मुनींनी दिलेल्या रामनामाने वाल्मिकीने रामायण लिहिले आणि मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वचनाप्रमाणे वाल्मिकी कीर्तिरूपे चिरंजीव झाला.
नामात सामर्थ्य आहे, पण साधकही ध्रुव, प्रल्हाद आणि वाल्मिकीसारखा एकनिष्ठ आणि श्रद्धावान असायला हवा. साधक नामाशी एकरूप होणे आवश्यक आहे. साधकाच्या अंगी एकाग्रता आणि तन्मयता हवी. अशा नामस्मरणाने उपासक आणि उपास्य देवता जवळ येण्याला आरंभ होतो आणि अंती सागराच्या निकट आलेली नदी सागराशी एकरूप होते, त्याप्रमाणे भक्त भगवंताचे ऐक्य होते. भक्त भगवंताच्या या ऐक्याचे वर्णन श्री समर्थांनी मोठ्या हृदयंगम रीतीने केले आहे. समर्थांच्या मते उपासना म्हणजे ज्ञान. ज्ञाने पाविजे निरंजन, म्हणजे उपासनेने ज्ञान मिळते आणि ज्ञानाने निरंजनाची म्हणजे ब्रह्माची प्राप्ती होते. आणि शेवटी एक जाये एक राहे देह धरुनी, म्हणजे उपासनेला द्वैत लागते, पण उपासनेने उपासक उपास्यामध्ये विलीन होतो. अर्थात एक जातो आणि एक राहतो. ज्या देहात उपासक राहत होता त्याच देहात आता उपास्य राहतो, म्हणजे भक्त देह भगवत रूप होतो. ज्ञानेशो भगवान विष्णुः. ज्ञानदेव आणि भगवंत एकच आहेत. भक्ताला भगवंत पदवी देणारे असे हे नामाचे अत्यंत सुलभ साधन आहे. ते सामान्य जीवाच्या आवाक्यातील आहे. त्या दृष्टीने इतर दुष्कर साधनांच्या तुलनेत भगवंताचे नाम हे निरुपाधिक साधन श्रेष्ठ आहे. शिवाय नाम कोणाच्या मुखातून आले याला महत्त्व आहे. या दृष्टीने पाहिले तर नाम हे ब्रह्माचे स्फुरण आहे. निराकार ब्रह्माला एकोहम हे स्फुरण झाले. त्यातून द्वैत, द्वैतातून नादब्रह्म आणि त्यातून ओंकार हे नाम आले. म्हणजे ओंकार हा निराकार ब्रह्माचा आकार आहे. तो ओंकारच चराचर विश्वाचे बीज आहे. विश्वाच्या आधी ओंकार आहे आणि अंतीही असणार आहे. चराचर विश्व नाममय आहे. नामच विश्वाचा आधार आहे. नाम घेता घेता अद्वैताची अनुभूती येते. सगळे रंग मावळून भगवंताचा एकच रंग राहतो, त्यात रंगून जावे, तोच खरा प्रेमी. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया. नाही भेदाचे ते काम, पळोनी गेले क्रोध काम. देही असुनी तू विदेही, सदा समाधिस्थ पाही. पाहते पाहणे गेले दुरी, म्हणे चोखयाची महारी. म्हणून भगवंताचे नाम हेच श्रेष्ठ आहे. चोखोबाच्या सोयऱ्याप्रमाणे जो त्या नामात रंगेल तोच खरा प्रेमी. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.